सुरू असलेल्या पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झाली आहे. यात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करण्याची मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले आहे. निवेदन पूर्णा तालुक्यामध्ये मागील सतत चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झाली आहे. या तालुक्यातील सर्वच गावांचे खरीप पिकाचे, त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर व फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेताला तळ्याचे स्वरूप आले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. या पिकाचे तात्काळ सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्याकडून करण्यात आले आहे. यावेळी पूर्णा तालुकाध्यक्ष शहाजी साहेबराव देसाई सह अण्णासाहेब पवार, माजी सभापती श्रीधर पारवे, गौरवनाथ साखरे, शेख हुसेन, प्रल्हाद दादा मोहिते, व्यंकटराव विश्वनाथराव धोत्रे, ज्ञानोबा किरडे, <clears throat> Chandrakant Karade, Ganesh Ingole, Manohar Pawar, Madhav Ingole, Narayan Jadhav, Sonaji तांबे, नागोराव तांबे, माऊली डाकोरे, बालाजी ढेंबरे, देविदास पारवे, राजेश बोगळे, शेख हसन, राजेश पारवे, संतोष नागठाणे, ज्ञानोबा किरगे, अनंता पारवे, विठ्ठल कदम, बाबुराव सोनटक्के, चंद्रकांत कराळे, गंगाधर कराळे, शेख अमीर, सोपान कदम, नरहरी कदम, गोपाल कदम, माधव इंगोले, भीमराव डोईफोडे, गणेश इंगोले, मनोहर पवार, बाबाराव ढोणे, केरबा सूर्यवंशी, श्याम सूर्यवंशी, मारोत भलाडे, नागनाथ मोरे, आनंद जोगदंड, विजय मोरे, अशोक कदम, भगवान देसाई, सोपान सूर्यवंशी, नारायण खैरे, जनार्दन खैरे, भास्कर सदगर, अमोल पवार, ढोणे जळबाजी, ढोणे नामदेवराव, सोपान ढोणे, रमेश ढोणे, बाबुराव ढोणे, शिवराम ढोणे, मारोतराव भलाडे, साहेबराव सूर्यवंशी, तालोज बोकारे असंख्य कार्यकर्ते निवेदन देताना उपस्थित होते.
आज पूर्णा तहसील येथे मागच्या एक महिन्यापासून पूर्णा तालुक्यात ठिकठिकाणी अतिमुसळधार पावसामुळे जे अतोनात नुकसान झाले, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि शासनाने त्याचा सर्वे लवकरात लवकर करावा, हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये द्यावेत, अशी एक निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याच्या वतीनं आज तहसीलदार साहेब यांना देण्यात आलेलं आहे. मागच्या एक महिन्यापासून तालुक्यामध्ये ठिकठिकाणी सरासरीपेक्षा फार जास्त पाऊस झाल्यामुळं तालुक्यातला शेतकरी हा हवालदिल झाला आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे सगळे पदाधिकारी यांनी काल एकत्र बसून चर्चा केली की आपण तहसीलदार साहेबाला भेटून एक निवेदन देऊ आणि हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला या ठिकाणी कशा पद्धती मदत करता येईल त्याच्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबासोबत चर्चासुद्धा झालेली आहे. लवकरात लवकर तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्याचा सर्वे होऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळ देण्याचं त्यांनीसुद्धा कबूल केलं आहे. आम्ही आमच्या स्तरावरसुद्धा अजितदादा पवार साहेबापर्यंत भेटून या संदर्भात निवेदनं देऊ आणि शेतकऱ्याला मदत मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी बोल.